गाईज, आज जवळजवळ आता आमच्या लग्नाला वर्ष होऊन झालेलं आहे, मुलगा झालेला आहे. तर आता मी मृणालीच्या वरातीची व्हिडिओ लावणार आहे. तर बघूया आज कोण किती रडतोय पुन्हा ती व्हिडिओ बघून. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आप्पा पण थांबले होते लगेच. मेकअप उचला मम्मीने सगळा माझा. गोंदू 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 गोंदू. छे गंदा गंदा छे, असं नाही घ्यायचं तोंडात गंदू.
जयती
या दोघी रडल्याच नाही. ही दोघं पण रडली नाही, जैतिक आणि ईशान.
नंतर घराशी गेलं बरं.
जैतिक आणि ईशान पण नाही रडली.
नंतर घराशी गेली त्यांना बरा वाटलं.
नाही, जैतिक आणि ईशान पण नाही रडली. माझा भाऊसच रडलं होतं. ते बघ दादा रडली नाही बघ. ईशान दादा आणि जयती दादा रडला नाही बघ. ईशान रडला वाटतं, डोलं पुसलं नाही.
ईशाला नौकर आवडायचं त्यावेळेस. फार्म हाऊस, प्रितेश मामांचं फार्म हाऊस.
ओवी पण.
म्हणजे इथं हा नौका.
नौकारला प्रितेश मामांचं फार्म हाऊसला चाललो आपण.
ओवी पण इथं परफेक्ट पाहिला ओवी.
होय का?
हम्म.
तिकडचं फोटो वेगळं असेल ना नवकारचं?
हम्म.
वरात फिरलेला
त्यांची काशी
नाही, फोटोवाले जातात ना तसं.
जात होते ना.
तोंडात नाही घ्यायची गंदी गंदू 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 चालली, बोलायला लागली. मज्जा आली तुला, मज्जा आली तुला, हो तुला मज्जा आली, हो तुला मज्जा आली. अगं बाई, डोल पुसलं त्यांनी.
दुसरा कोण येतं ना.
मिंटी दुःखात.
आता
आणि जसा पूजेच्या दिवशी दुसऱ्या दिवशी घेऊन येत होतो तसा कलंबली सर्कल क्रॉस केला, खुश ही खुश, चेहऱ्यावरती खुशी अशी झाली. आले मी माझ्या घरी, आले आले मी घरी आले. हिला मी बोलतोय अजिबात बोलत नाही माझ्याशी, काही नाही, होऊन आहे ना चूल आहे फुल हे सॅड मोमेंट मध्ये. म्हणलं जाऊ दे, रिलॅक्स व्हायला टाइम देते. नंतर घरी गेली सर्व कार्यक्रमाला, मी ज्या करवल्यांसोबत होती तेव्हा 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 खुशी होती. मग मग कशी रडते मग.
जाताना पूर्ण रडत होती, पूर्ण रडत होती, अशी सॅड मध्ये होती. आणि जशी पूजेच्या दिवशी आलो, जसा कलंबोली सर्कल क्रॉस केला की आली आपल्या हद्दीत, आलो मी, आलो आलो, आता आता मी येतच नाही, जा, आता नाही येत मी, आता येतच नाही मी.
अशी बोलत
हा.
वाट.
बरं झालं आता मी नाही येत, जा तुम्ही एकटेच जा.
तो दादा.
मृणालचे आई वडील खूपच रडत होते. त्यांना ती मुमेंट आठवत होती की जेव्हा तिची वरात निघत होते, ते खूपच भावूक झाले होते. ऑब्व्हियसली प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलीची काळजी असते, चिंता असते की ज्या घरीही ती जाते, ज्याच्याही घरी जाते त्या घरी सुखी राहावी, खुश राहावी, एवढीच इच्छा असते त्यांची. जेव्हा मुलगी आपलं घर सोडून नवऱ्यासाठी दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा तिकडच्या मंडळींनी तिला सून म्हणून नाही तर स्वतःची मुलगी समजून तिचं काळजी घेतली पाहिजे. कारण आपलीही मुलगी असते, जेव्हा दुसऱ्याच्या घरी जाते तेव्हा आपल्याला वाटतं की तिची सुखी राहावी. तसंच दुसऱ्याच्या घरून जी मुलगी येते तीही सुखी राहावी, तिच्याशी नीट वा वागावं एवढीच इच्छा असते. तिलाही प्रेम भेटावं, तिलाही आपुलकीपणा भेटावा एवढीच इच्छा असते. व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट करा व्हिडिओ बघून की तुम्हाला या व्हिडिओमधून काय आठवलं, काय जाणवलं. मला खूप आवडेल की तुमचे कमेंट वाचायला. Thank you guys.